मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याला आता गाडी मिळाल्यामुळे तो खुश होतो. सदाशिवरावांना मिठी मारतो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन तो इंटरव्ह्यूला जातो. निरूपा मात्र रागाने आता लाल झालेली असते. रागातच सदाशिवरावांकडे पाहत म्हणते की या कार्ट्याने सत्यानाश करून टाकला आहे. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, जाऊ देत, तू त्याच्याकडे कशाला लक्ष देते. तेव्हा सर्व तुम्ही पैसे त्याच्यावर खर्च केले गाडीसाठी. हा सदाशिवराव आता लाडानेच निरूपाला म्हणतात, चल आपण दोघेही एकत्र चहा पिऊयात. तेव्हा तो चहा घाला चुलीत असं म्हणून निरूपा रागातच तिथून जाते. इकडे सुजित कुमार पुन्हा एका माणसाला घेऊन मीराच्या घरी येतो आणि म्हणतो, हे घर आहे असं म्हणून त्या घरामधील सर्व रूम दाखवत असतो आणि म्हणतो, हे घर मला विकायचं आहे. हे ऐकताच आता मीरा म्हणते, अहो आम्ही तुम्हाला भाडं देतोच की, मग तुम्ही असं का करताय, घर का विकताय? त्यावेळी वेडा सुजित कुमार म्हणतो, तुला तर माहीत असेल हे घर मी भाड्याने दिलं आहे. आता तुम्ही असं म्हणताय हे घर आम्हाला द्या म्हणून, पण मग तुम्ही सुद्धा आमचेच झाले की, असं म्हणून तो मीराकडे अगदी प्रेमाने पाहू लागतो. मीराला आता खूप राग आलेला असतो. जो माणूस आलेला असतो तोच आता सुजित कुमारला भानावर आणत विचारतो, अहो घर दाखवताय ना तुम्ही? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो पहा की, तुम्हाला जे पाहायचंय ते पहा, कारण हे घर आपलं आहे, ही माणसंसुद्धा आपलीच आहे, ही आपली सासूरवाडीच आहे असं समजा तुम्ही. त्यावेळी मीरा म्हणते, ओ काही पण बोलू नका, शांत बसा जरा. सुजित कुमार म्हणतो, मग तुझ्या बापाला सांग, तुम्हाला जर हे घर हवं असेल ना तर त्याला ते विकत घ्यायला सांग. मीरा आता टेन्शनमध्ये येते आणि म्हणते, विकत कसं घेऊ शकतो आम्ही, आमची परिस्थिती नाही आहे एवढी. त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, मग तुझ्याकडे दुसरा ऑप्शन आहे, तू माझ्याशी लग्न कर, मग या घराची मालकीण हो, तुला कुणी काही बोलणार नाही. त्यावेळी मीरा आता त्याच्यावर खूप जोरात ओरडते. दुसरीकडे सत्या आता आपल्या बाईकजवळ येतो. नवीन बाईक मिळाल्यामुळे आता त्याला खूप आनंद झालेला असतो. तो प्रत्येक पार्ट अँड पार्ट व्यवस्थित पाहत असतो. गाडीवरून प्रेमानेच हात फिरवत आता तो तिला मिठी देखील मारतो. त्यानंतर सत्या आता गाडीवर बसतो आणि चालू करणारच असतो. तेवढ्यातच समोरून पंकज फोर व्हीलरमधून येतो. सत्याला पाहताच तो त्याच्याच गाडीसमोर गाडी उभी करतो आणि जोराजोरात हॉर्न आता वाजवत असतो. पण सत्या आता तेथून अजिबात हालत नाही. तर पंकजच आता गाडीच्या खाली उतरतो. सत्याजवळ येत त्याला विचारतो, काय रे, तुझ्या कोणत्या मित्राचं डोकं फिरलं की नव्या कोऱ्या गाडीची चावी तुला दिली? वेळी सत्या म्हणतो, काय रे बिघडलेल्या आईचा बिघडलेला बबड्या, ही गाडी ना माझ्या बापाने मला गिफ्ट केली आहे. तेव्हा आता पंकजला खूप मोठा धक्का बसतो. तो त्या गाडीकडे पाहतच राहतो. आता हसतच सत्या विचारतो, काय रे, माझी गाडी आहे म्हटल्यावर तुझ्या काळजात दुखलं की काय? त्यावेळी तुझ्यासारख्या माणसाच्या मला तोंडाला लागायचं नाही असं पंकज रागातच म्हणतो आणि अगोदर तुझी गाडी बाजूला काढ. त्यावेळी आता सत्या हा लगेच गाडीवर ऐटीत बसतो आणि पंकज समोरच हवा करून तिथून निघून जातो. आता पंकज सत्या सत्या असं रागातच म्हणतो.
आणि लगेच आपल्या फोर व्हीलरमध्ये बसून घरी जातो. तेव्हा तो म्हणतो, माझ्या विरहित या घरात काय काय चाललंय तुम्हाला सांगावंसं वाटत नाही का मला? त्यावेळी काय झालं असं निरूपा तेथे विचारते. तेव्हा त्या सत्याला बाईक घेऊन देण्याची काय गरज होती असं पंकज रागातच विचारतो. निरूपा आता लगेच त्याच्या बाजूने बोलू लागते. मग नंतर सदाशिवराव म्हणतात, अरे पंकज एवढं तनतन करू नकोस, तुझी जेव्हा गाडी घ्यायची होती ना तेव्हा तुझ्या गाडीचं डाऊन पेमेंट देखील मीच भरलं होतं, मग सत्याच्या गाडीचं भरलं तर कुठे बिघडलं? म्हणून ते त्याची आता बोलतीच बंद करून टाकतात. त्यावेळी अरे पेट्रोलचे पैसेसुद्धा तू माझ्याकडूनच घेतो आणि त्याचबरोबर ई एम I आहे ना तुझी आई भरते, मग तू कुठे कष्ट करून ती गाडी घेतली आहे? माझा सत्या ई एम I भरेल आणि जर नाही भरलं ना तर पाहून घेऊ काय करायचं ते. त्यावेळी आता निरूपा म्हणते, माझ्या लेकाचा म्हणजे पंकजच्या गाडीचा ई एम I मी स्वतः भरते, कारण सांगलीमध्ये माझी जी घरं आहेत ना ती मी भाड्याने दिली आहेत. सदाशिवराव म्हणतात, मग तुझ्या दुसऱ्या लेकाचा पण भर ना, सांगलीत घरं भाड्याने दिली आहेत ना, मग तुला पण पैसे भरपूर मिळतात, मग तू सुद्धा सत्याच्या गाडीचा ई एम I भर जर त्याने भरला नाही तर. तेव्हा त्या पनवतीचा ई एम I भरायला मी रिकामी नाही, हे कधीही शक्य नाही असं निरूपा रागातच म्हणते. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, मग माझ्या सत्याला घालून पाडून बोलू नकोस, कारण तो खूप मोठं नाव कमवणार असं मला विश्वासाने वाटतं. इकडे सत्या आता ऑफिसमध्ये आलेला असतो. त्या पिऊनला विचारतो, बॉस आले की नाही? तेव्हा दहा वाजता बरोबर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे असं तो पिऊन सांगतो. सत्या आता खूप वेळ तेथेच बसतो. मग त्यानंतर सदाशिवरावांचा त्याला फोन येतो. तेव्हा सदाशिवराव विचारतात, बाळा तू पोहोचलास ना व्यवस्थित? तेव्हा हो, पण हे कुलकर्णी साहेब अजून आले नाही असं सत्या म्हणतो. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, तू तेथेच बस, येतील थोड्या वेळात. सत्या आता तेथेच खूप वेळ बसतो, पण ते अजूनही आलेले नसतात. त्यानंतर आता त्याचा मित्राचा त्याला फोन येतो. तेव्हा त्याचा मित्र त्याला म्हणतो की अरे त्या पप्पांची तब्येत बरोबर नाही आहे, तोंड वगैरे वाकडं झाले, काय करावं कळत नाही. तो खूप घाबरलेला असतो. सत्या म्हणतो, थांब एक मिनिटातच मी तिकडे आलो, आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात असं म्हणून तो आता लगेच तिकडे जायला निघतो. तर दुसरीकडे मधू पटकन दादांजवळ येते आणि त्यांना म्हणते की दादा अहो तो सुजित कुमार आपल्या घरी आला होता आणि म्हणतो की रूम विकायची आहे. त्यावेळी आता मीरा देखील तेथे येते आणि म्हणते, अगं मधू असं दादांना कुणी भीती दाखवतं का, असं बोलू नकोस तू, असं म्हणून ती तिच्या आता दादांना समजावून सांगते की दादा अशी एका दिवसामध्ये रूम कोणी विकतं का मला सांगा बरं. त्यावेळी आता तिचे बाबा म्हणतात की विकली तर विकली, फक्त तुम्ही मुलं माझ्यासोबत आहात ना, मला कसलंही टेन्शन नाही. पैशाचं म्हणाल तर आपल्याला गरज असेल तेव्हा तो चालून येतोच. तेवढ्यातच लक्ष्मी तेथे येते आणि ऑर्डरचे पैसे लकडे देते. तेव्हा मीरा ही तिच्या बाबांकडे पाहतच राहते. दुसरीकडे सत्या आणि त्याचा मित्र आता बाबांना घेऊन इकडे हॉस्पिटलमध्ये सुद्धा आलेले असतात. तेव्हा आता मित्राला धीर देत सत्या म्हणतो, काहीही होणार नाही, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा त्यांना तिकडे ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. त्यावेळी आता सत्याचे आभार त्याचे मित्र मानतो आणि म्हणतो, तू माझ्या मदतीला धावून आलास, खूप मदत केली, तुझे आभार कसे मानू. त्यावेळी सत्या म्हणतो, तुझा बाबा तो माझा बाबा, तू का टेन्शन घेतोस. सत्याला मिठी मारत बाबा लवकरात लवकर बरे होतील ना असं तो विचारतो. सत्या म्हणतो, काळजी करू नको, होतील बरे. त्यानंतर तुझा इंटरव्ह्यू होता, काय झालं, तू इंटरव्ह्यूला गेला नाही ना, आता पटकन जा, मी आहे इथे, असं त्याचा मित्र त्याला म्हणतो. त्यावेळी सत्या लगेच जायला निघतो. सत्या आता ऑफिसमध्ये येऊन पोहोचतो. बॉस आता तेथे आलेले असतात. तेव्हा ते रागातच सत्याला विचारतात की मुलाखतीची वेळ किती होती. तेव्हा सत्या म्हणतो, दहा वाजता यायचं होतं, मी इथे बरोबर साडेनऊ वाजता येऊन पोहोचलो होतो, परंतु माझ्या मित्राच्या बाबांची तब्येत अचानक खालावली, मग मला तिकडे जावं लागलं. तुमची शपथ, त्यावेळी माझी शपथ तू अजिबात घेऊ नकोस, असं आता रागातच ते बॉस म्हणतात. त्यामुळे सत्याला खूप टेन्शन येतं. मग नंतर आता सत्या हा लगेच आल्या पावली तिथून जातो. त्यानंतर आता सत्या घरी येतो. तेव्हा सर्व खरी परिस्थिती तो सदाशिवरावांना सांगतो. तेव्हा निरूपा म्हणते, मी म्हटलं होतं ना, तुमच्या मुलाने तुमचा शब्द खरा ठरवला, सत्यानाशच केला त्याने. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, मला तुझ्याकडून खूप अपेक्षा होती सत्या, त्यावेळी माफ कर बाप, मला त्यावेळी नंद्याला मदत करायला जाणं खूप महत्त्वाचं वाटलं म्हणून मी गेलो, असं सत्या खरी बाजू सांगतो. तेव्हा सर्वांना खांदा द्यायला जायची याला काय गरज आहे असं निरूपा रागातच म्हणते. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, नीट बोल जरा, तर वेळेत गाडी परत करा म्हणजे झालं तरच बरं होईल, याला काही नोकरी लागायची नाही, असं पंकज टोमणा मारून म्हणतो. सदाशिवराव म्हणतात, तो गा गाडी पुन्हा करेल, अजिबात नाही असं म्हणून ते सत्याला सांगतात की उद्या सकाळी लवकर जा, गाडीची पूजा कर, मंदिरात जा, तेव्हा ठीक आहे असं सत्या म्हणतो. नंतर आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे. निरूपा म्हणते, जर हा येणार असेल ना तर मी त्या कार्यक्रमाला येणार नाही. पंकज म्हणतो, माझी मम्मा येणार असेल तरच मी त्या कार्यक्रमाला येणार, आता तुम्हाला कोण पाहिजे ते बोला, असं सदाशिवरावांना विचारण्यात येतं. त्यावेळी पंकजला आणि निरूपाला रागातच सदाशिवराव म्हणतात, अरे उद्या माझा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे, तुम्ही सर्वजण मला हवे आहात, असं म्हणून ते तेथून जातात. दुसऱ्या दिवशी सत्या आता मोठ्या ऐटीतच पुन्हा मंदिराकडे येतो. फास्ट चाललेला असतो. मीराच्या स्टॉलजवळून जात असताना सर्व धूळ तिच्या अंगावर उडते. तेव्हा ती खूप जोरात ओरडते, पण सत्या ऐकत नाही, पुढे तसाच जातो. मग नंतर तो त्याच्या मित्रांना बाईक दाखवतो आणि गुरुजी कुठे आहे असं विचारतो. तेव्हा गुरुजी आतमध्ये आहेत आता त्याला सांगतात. तेव्हा सर्वजण गुरुजींकडे जातात. तर राज आणि संजय हे दोघेही बाईकवरून तेथे येतात. राज संजयला म्हणतो, तू इथेच थांब, तायडीने तुझ्याबरोबर पाहिल्यानंतर मला खूप शिव्या घालेन असं म्हणून तो मीराकडे जातो आणि तेथे गेल्यानंतर तिच्याकडे पैसे मागतो. तेव्हा ती लगेच त्याला पैसे काढून देते. तर त्याचे बाबा त्याला उसाचा रस प्यायला सांगतात. तो आता उसाचा रस पितो. त्याचं लक्ष आता सत्याच्या बाईककडे जातं. राज लगेच तेथे जातो. सत्याच्या बाईकवर बसून पाहतो. सत्या नेमकं ते पाहतो आणि गुरुजींना घेऊन आता बाईकजवळ येतो. गुरुजी विचारतात, काय रे, अरे तू हार नाही आणला का? तेव्हा सत्या आता हार घेण्यासाठी नेमका मीराच्या स्टॉलवरच जातो. तिला तेथे पाहताच तो म्हणतो, काय धुमके तू? मीरा रागातच त्याला म्हणते, तू इथे का आलास? त्यावेळी मला हार पाहिजे असं सत्या म्हणतो. मीरा म्हणते, जोडीचे हार घ्यावे लागतील, एक हार नाही देऊ शकत. आता सत्या म्हणतो, मला फक्त एकच हार पाहिजे असं म्हणून आता तो तिच्याबरोबर वाद घालतो. मीरा म्हणते नाही मिळणार, तर तिचे आई बाबा तिला समजावून सांगतात. तेव्हा सत्या दोन्हीही हार घेतो, कारण लक्ष्मी म्हटलेली असते की तुम्हाला दोन्हीही हार घ्यावे लागतील. सत्या शंभर रुपये तिला देतो आणि म्हणतो, असं असतं का, मी दोन्ही हार घेतो. तेव्हा मीरा आता त्याच्या हातात त्याचे पैसे पुन्हा रिटर्न देते आणि म्हणते, तुझ्यासारख्या माणसाला मला हारच द्यायचे नाही. तर तिचे आईबाबा पुन्हा एकदा समजवतात. दोघांमध्ये वाद होतात. सत्या तिथून निघून जातो. इकडे सत्याच्या गाडीची पूजा आता गुरुजी करत असतात. त्यानंतर सत्या देखील ती पूजा करतो. त्याचे बाबा नेमके उसाचा रस घेऊन तिकडे चाललेले असतात. त्याचवेळी सत्या नारळ फोडतो, तर त्या एक नारळाची कवटी उडून तिच्या बाबांच्या डोक्याला लागते. तेव्हा ते खूप जोरात ओरडतात. सत्याला आता खूप टेन्शन येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये सदाशिवरावांचा सत्कार असतो. त्या हॉलजवळ आता सत्या गाडी उभी करतो आणि म्हणतो, बायको तू इथेच थांब हां. त्यानंतर आता राज हा तेथे येतो. त्याचा मित्र त्याला डुप्लिकेट चावी देतो. राज हा सत्याची गाडी चोरून घेऊन तेथून जातो. तर मीरा नेमकी त्याला पाहते, ती त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु राज पुढे गेलेला असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.